नमस्कार, मी पायल. SB news Maharashtra चॅनलमध्ये आपले स्वागत आहे.
दर्गा शरीफ येथील शेख रहमान हे उमराह करण्यासाठी मक्का मदिना येथे जात असताना त्यांची भेट घेऊन त्यांचा सत्कार केला. जालना घनसावंगी तालुक्यातील रवना दर्गा शरीफ येथील जिल्हा परिषद शाळेचे सेवानिवृत्त मुख्याध्यापक शेख रहमान, त्यांची पत्नी व मुलगा सुनबाई हे उमराह करण्यासाठी मक्का मदिना येथे यात्रेला जात असताना त्यांची भेट घेऊन त्यांचा पुष्पहार घालून सत्कार करताना घनसावंगी शिवसेना उपतालुका प्रमुख भाऊसाहेब राजे जाधव मोहपुरीकर व शाखा प्रमुख अफरोजभाई व SB news Maharashtra चॅनलचे संपादक श्रीकृष्णा भाऊसाहेब राजे जाधव मोहपुरीकर व शिवसेनेचे युवा नेते विखारभाई यांनी त्यांचे स्वागत करून त्यांचा प्रवास सुखाचा हो अशा शुभेच्छा दिल्या. यावेळी जामखेड येथील प्रतिष्ठित व्यापारी सलीमभाई, अबू पठाण, साहेबभाई गोल्डन, नवीबभाई, बशीरभाई, हसनभाई, आमीनभाई, आयुबभाई, नासेर खान, शेख मुसा उपस्थित होते. अशी माहिती SB news Maharashtra चॅनलच्या प्रतिनिधीशी बोलताना अफरोजभाई यांनी दिली आहे. SB news Maharashtra चॅनलसाठी प्रतिनिधी श्रीकृष्णा भाऊसाहेब राजे जाधव, घनसावंगी.
SB news Maharashtra चॅनलची संपूर्ण माहिती ऐकण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब, लाईक, कमेंट व शेअर करा. धन्यवाद.